मनात, बॉडीत, अवयवामध्ये. हालेलुया. कानामध्ये देवाचं वचन असू द्या, डोळ्यामध्ये देवाचं वचन असू द्या, जिभेवर देवाचं वचन असू द्या, हे पाय कुठं चालले त्याच्यावर वचन. पायला बी शिस्त लावा. नीतिसूत्र 6व्या 7व्या मध्ये दिले की तुझे पाऊल सुद्धा पापामधून बाहेर काढ. कुठं तुझं पाऊल जर पापामध्ये असतील तर बाहेर काढ बाळा, तर पुढे येणारं संकट डेंजर आहे. जर त्या पापातच तू ठेवत असशील पाय तर मग काय उपयोग नाही. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला संकट येण्याच्या अगोदरच केलेलं बरं. तर संकट पुढं कधी येईल आपल्या पापामुळे सांगता येत नाही. हालेलुया. देवाचा क्रोध कधी येईल सांगता येत नाही. आपल्याला वाटेल की नाही माझ्यावर देवाची कृपा आहे, माझ्यावर पाप्यावर देव. हबक्कूक मध्ये 2:4 मध्ये आपण बघितले, माझा धार्मिक विश्वासानं जगेल. मग तुमच्या धार्मिकता असेल तर तुम्हाला मग 120 वर्ष सुद्धा शैतान तुमच्या केसाला टाका लागणार नाही धार्मिकतेमध्ये असताल तर. आणि पापांमध्ये असताल तर देव मग काहीच करू शकणार नाही. देवाच्या समोर पण आपण मेलो, देव म्हणणार मी काही करू शकत नाही. माझी वाणी, माझा सेवक तुला किती वेळा सांगत होता, तू ऐकत नव्हता. तुला पाप लय आवडत होतं, लय पाय ठेवून ठेवून पळत होते, लय मोबाईलमध्ये हात चलत होते, फोनमध्ये चलत होते, तिकडे जाऊन हळूच बोलून, बाथरूममध्ये बोलून, तिकडे बोलून. हे चुकीच्या गोष्टी आजचं लोकांचे जीवन, ख्रिस्ती जीवनाचे, ह्या सगळ्याचा हिशोब आपल्याला द्यावा लागेल. आणि संकट लपून बसणार नाही, कारण संकट एक दिवशी येणारच आहे. म्हणून 2025 मध्ये जर आपल्याला संकटाचा सामना करायचा असेल तर आपले पाप कबूल करणं, आपले अवयव, आपलं शरीर दुसऱ्याला कुणालाही द्यायचं नाही, देवाला द्यायचं हे शरीर. हे डोळे देवाला सादर करा, हे अवयव याचे सगळे देवाला सादर करा. या अवयवाच्या द्वारे सुद्धा पाप आपल्याद्वारे होऊ नये, बोलण्याच्या द्वारे होऊ नये. जसं मी शिवीचं सांगितलं, निंदाचं सांगितलं, या जिभेच्या द्वारे कुठलं पाप होऊ नये, डोळ्याच्या द्वारे होऊ नये. जे जे पार्ट देवाला दिले त्याच्याद्वारे देवाचा महिमा व्हावा. जोपर्यंत आपलं तारुण्य आहे त्या तारुण्याला जपा म्हणलेला आहे देवानं.
दोन
आणि सगळे पाप तरुणपणामध्येच होते, म्हातारपणामध्ये कुणालाच पाप करायची इच्छा नसते. या बालपणामध्ये तर त्यांना काही माहिती नसतं. मग जे बी खेळ आहे, सेवेचा असेल, पापाचा असेल, जवानी नष्ट होणार आहे. मग जवानपणामध्येच देवाला देव म्हणतो की मला तुझ्याकडून काम करायचे. उद्या तू लंगडा झाल्यास काय करू, तू तुला चलता येईना, उठता येईना, आंधळे झाल्यास काय करायचे, तू बहिरी झाल्यास काय करायचे, तुझं या पक्षघात झाला, हात उचलला, काय तू माझी सेवा करणार आहे? मग देवाला पैलवान लोक पाहिजे सेवेसाठी. तंदुरुस्त जुन्या करारामध्ये सांगितलंय, तुम्ही आंधळे लंगडे अर्पण मला अर्पण करता, त्याचा अर्थ हीच आहे, आंधळे आणा, लंगडे आणा.
बकऱ्या आंधळ्या.
जेव्हा तरुण होते, चांगले होते, तेव्हा देवाकडे आले नाहीत. लंगडे आंधळे समर्पित करायचे. आज बघतो की चर्चेस मध्ये सगळे पक्षघातीत असते, आंधळेच राहते. तरुणपणामध्ये त्यांना मूर्खपणा वाटतंय, मी इथं बसायचं, इथे येऊन प्रवचन ऐकत, हे मला शोभत नाही. पण तोच व्यक्ती पक्षघात झाल्यास, लंगडा झाल्यास, आंधळा झाल्यास, अपंग झाल्यास मग टक लावून बघत बसतो. वचन आहे का बाबा, काय वचन आहे. अपंग झाल्यास बरोबर शुद्धीवर येते. पण जेव्हा जवानीचा जोश होता तेव्हा बसत होता का? बोर वाटत होतं चर्चमध्ये, तिकडं फिरू का तिकडं फिरू, या मोबाईल किती चलू. पण जेव्हा आपण अपंग होतो मग त्यावेळेस कळतंय आता काय करावं. हालेलुया. ह्या गोष्टी आपल्या.
पुढचं.